नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Ranjit Sanap. आपल्याला जायचं आहे आता पोहायला, मस्तपैकी पोहून बिवून यायचं. ओके मध्ये घास ही तोडायचा आणि पोहून येऊन आपल्याला जायचं आहे मैदानावर. आपलं वासरू गेलंय पुढं. आपण काय सकाळी गाडीत गेलो नव्हतो, कारण आपण दूध घालून लवकर घरी आलो नसल्यामुळं गाडी लवकर हालून गेलती. त्याच्यामुळं आता आपण जाणार मैदानावर, जायचं बियायचं मैदानावर. ओके मध्ये आपण चाललोय आता पोहाय. ओके मध्ये दणक्यावर दणका मिरिंडा द्यायचा चालू आहे. आपली गुरं बिरं पाणी पाजून ओके मध्ये चाललोय आता पोहाय. जायचं पोवायचं बिवायचं मस्त पैकी. मित्रांनो बघा, तलावा तलावा ह्यो आपला. आपली गाडी काय इथनं वर चढना. आपण आलोय पवायला. काय उघडी गँग आहे समजी. आपल्या पायात मोडला काटा. कोण बघा, मस्त पैकी हिर आहे. ओके मध्ये हिर आहे का नाही सांगा, नक्की कमेंट करून सांगा हिर कशी आहे, पाणी कसं आहे. हिरवजार पाणी आहे मस्त पैकी. आता पवायचं जायचं घरी. पाच मुटका बिटका कैची बीची मारायची मस्त पैकी. बघू शकता आता आलोय आपण पवायला. आम्ही हाय 5-6 जण पवाय आलोय. आता मारायची खूपची, जायचं घरी. मस्त पैकी पाणी आहे हिरवं. काही तरी एवढं कपड्यावर उड्या मारतय. त्याचा विषय वेगळा आहे. आणि ह्यो म्हणतोय मी मासा हाताने धरतो, ह्याच्या पप्पाला मी मासा हाताने धरून गावणार नाही. त्यानं दिलं दोघांनी बी ढकलून. बघा आपली खोच कशी आहे बघा. आता पडायला चाललोय आपण. आता वरच्या कट्ट्यावर जाऊन आपण खोच मारणार आहे ओके मध्ये. हो का, खूप ही बघा कैची कशी आहे, नाद नाही करायचा, टॉपचा विषय आहे. मग परत ना इकडं आलो, इकडं पवत पवत हळूहळू आलो. इकडं बघा कसली मस्ती चाललेली, नुसतं पाण्यात मस्ती, एकामेकाला बुडवा बुडवी. हो का, याला म्हणत होतो वरनं नको उडी मारू, तरी काय त्याला म्हणलेलं तुझ्या पप्पाला व्हिडिओ दाखवीन, तरी बी काय गाड्यानं ऐकलं नाही. मग बघा हे आपल्या गाड्यानं नवीन मोबाईल घेतलेला, त्याचं चेकिंग चाललेलं कसं दिसतंय बघा. ओके म्हणजे वॉटरप्रूफ मोबाईल आहे, नाद नाही करायचा. आणि परत ना काही पोरं बघा कशी मस्ती करते ती, मारल्या बघा उड्या समजेनी. मग काय दोघं वर तसंच राहिलं. यांनी आधी उडी मारली, मग परत ना यांनी म्हणलं गडी शूटिंग करायचं आहे. मग केलं की हळूहळू शूटिंग, पाणी मारत्यात. ह्यो पिसाळा गडी त्यानं टाकल्या शिव्या. हो का, दाबला बघा कसा दाबतोय. हो का, दाबला गडी खाली. मग काय आता चाललो की मैदानावर. मग आता इकडं आम्हाला समजा डोंगर आणि पवनच्या काही दिसते ते. आम्ही गाडीवर तिघ जण असल्यामुळं काय गाडी लय लोड घेत नव्हती. हळूहळू आलो, पण आम्हाला रस्ता गावत नव्हता. ह्याला त्याला रस्ता इचरत इचरत आलो, पुढं आलो. मग काय गावला की रस्ता. मग थेट पप्पांनी घातली गाडी मैदानावर. आलो मैदानावर तवर आपलं गडी इथं छकडा घेऊन उभंच होतं. तवर समयाची आमच्या ठिणगी होती तिथं आणि मार्तंडन करंट तिकडं येत होतं. हे ओंकार आणि समीर कसा आहे, आली बघा मार्तंडन करंट दोघं पण. मग ठिणगी मार्तंड पळणार होती आणि करंट आणि धनाजी पिसाळ युट्यूबर यांचा सर्जा पळणार होता. मग इथं थांबवली वाय दुसरी बैल येस्तवर. ही ठिणगी बघून घ्या कशी आहे, नाद नाही करायचा. बघा झुपली गाडी कशी दिसते, या दोघांची येऊन जोडी आहे बघा. जाईल तिथं गटपास केला या जोडीनं. मग झुपून बिपून दहावी बांधायची चाललेली. मग म्हणलं आता आपण जरा असं जावं बैलांसंग खाली. आता बैल खाली नेली बघा. मग काय बघा समजाच्या आधी आपलीच लावली गाडी, दुसरं गाडीवान जरा झेंडा पण ताप देत होतं. तुम्हाला व्हिडिओ जातो वर गेल्या गेल्या आपल्या गाडीनं काढलेला गट. मग गाड्यांना आनंद लय झालता. मग ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दावतो तुम्हाला. सुटला बघा कसं पळतंय वासरू बघा. बैल पण कसा पळतोय बघा, चांगला पळतोय. ड्रायव्हर पण चांगला होता, डबल हिंद केसरी सुजित ड्रायव्हर आंधळीकर. बघा नक्की कमेंट करून सांगा कशी पळती गाडी. बघा एक दोन टांग्यांना निकाल घेतला. कसा आहे आपल्या बैलांच्या मागे पब्लिक. आपण सेमीचा काय व्हिडिओ टाकला नाही, सेमीला टाकाटाक केली आणि डायरेक्ट आपण आलो घरी. आपल्याला लय गायांचं घरचं काम होतं त्याच्यामुळं आलो. बघा पोचलो आपल्या गावात. तर आपल्याला आपला सुट्टी मेकर म्हणजे नियोजनाचा बादशाह भेटला. बघा हे रस्त्यातच थांबलेलं, ही गडी आपल्या पुढं आधी निघून आलतं, वज घेऊन चाललेलं. तो काय आज मैदानावर आला नव्हता. मग बघा मग आलो आपण घरी आता. तर बघा या इथे आपली खोंड कशी येते बघा, या आपल्या गाया गोटा.
आपण आता चाललोय मैदानावर घरी. आपलं अजून गायांचं लय काम पडलंय, आपल्याला अजून आता यायला लय उशीर झाला. आताशी आपण घरी पोचलोया. आपण आता इथंच व्हिडिओ थांबवतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.